रामकृष्ण हरी मंडळी, ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे आपल्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या एका नवीन शाखेमध्ये आणि फक्त शाखाच नाही तर इथे सगळ्या प्रकारचे लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत, तरुणांपासून तर तरुणींपर्यंत सर्वांचे कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे रामकृष्ण हरी वस्त्र भांडार ओतूर शाखा. सर्व शाखांमध्ये सुद्धा आपल्याला हे कपडे मिळणारच आहेत, पण आपली ही नवीन शाखा झालेली आहे ओतूरमध्ये. या शाखेला अवश्य आणि अवश्य भेट द्या. चला तर मग आतमध्ये पाहूयात कोणते कोणते कपडे मिळत आहेत. तर मंडळी, जसं तुम्हाला सांगितलं की आपण आलेलो आहे ओतूर शाखेमध्ये. 7000 स्क्वेअर फूटचं भव्य असं वस्त्रदालन आणि इथे आवर्जून तुम्हाला भेट द्यायची. आज आम्ही घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी स्वेट शर्ट्स आणि फक्त 569 रुपयापासून हे sweatshirt सुरू होतात. पहा किती सुंदर असं कलर मध्ये आहे आणि व्हरायटी यामध्ये वेगवेगळ्या पाहायला मिळतील. फक्त 569 रुपयापासून सुरू होतंय. पुढचे आणखी विविध sweatshirt आहे वेगवेगळ्या कलरमध्ये, त्याचे त्याच्या क्वालिटीनुसार आणि फॅब्रिकनुसार त्याचे रेट्स चेंज आहेत थोडेसे. तर इथे येऊन आपण रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या सर्व शाखांमध्ये तुम्हाला हे sweatshirt खरेदी करायला मिळतील. त्याचबरोबर रामकृष्ण हरी वस्त्र भांडार एक सुंदर अशी ऑफर घेऊन आलेला आहे. 4999 रुपयाच्या खरेदीवरती तुम्हाला थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. त्याचबरोबर ही खरेदी एकाच टप्प्यात व्हायला हवी अशी कुठली अट नाही. 10 ऑक्टोबर 2025 ते 31 नोव्हेंबर 2026 पर्यंत समजा तुम्ही 1000 रुपयाची, 500 रुपयाची, 600 रुपयाची अशी टप्प्याटप्प्यात खरेदी केली आणि जर सगळी बिलं तुमची 4999 म्हणजेच 5000 पर्यंत जात असतील तर कुठल्याही शाखेमध्ये तुम्हाला रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देणार आहे थार कारचं कुपन आणि आपल्याला आपलं नशीब आजमावायला मिळणार आहे. काहीच सांगू शकत नाही कोणाचं नशीब कधी उजळेल, त्यामुळे मलाच थार लागेल का असा विचार न करता बिंदास खरेदी करा, कारण भविष्य कोणालाच समजत नसतं. तुमचं भविष्य नशीब इथे पालटू शकतं. रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या ओतूर शाखेला अवश्य भेट द्या. त्याचबरोबर सर्व शाखांमध्ये सुद्धा तुम्हाला हे sweatshirt खरेदी करायला मिळतील. पुन्हा भेटूया नवीन प्रोडक्टसह, तोपर्यंत रामकृष्ण हरी.